महाडच्या विधानसभा मतदारसंघामध्ये काही बदल हवा आहे अशाच प्रतिक्रिया सर्व मतदारसंघामधून येत आहेत. त्याचं कारण असं आहे की पहिल्यांदा सर्व जनमानसांना वाटतंय की महाडच्या मतदारसंघातून ह्या रायगडमधून एक महिला आमदार ह्या महाडच्या मतदारसंघातून विधिमंडळात गेली पाहिजे. एक सुशिक्षित असणारी महिला आणि तिला न्याय मिळावा याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत आणि निश्चितपणे स्नेहल दिदी जगताप ह्या येणाऱ्या निवडणुकीत ह्या महाडच्या आमदार म्हणून विधिमंडळात जातील. त्यांना माझ्याकडून मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि उद्यापासून त्यांच्याकरता म्हणजे त्यांच्या व्यक्तिगत नाही तर मतदारसंघाच्या विकासाकरता लोकांना रोजगार, शिक्षण, आरोग्य मिळवून देतील ह्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून आणि त्या पूर्णत्वास नेतील अशा आम्हाला त्यांच्याबद्दल खात्री आहे. म्हणून आम्ही त्यांचा प्रचार उद्यापासून चालू करतो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.